आज मी तुम्हाला आमच्या कोकणी पद्धतीची कांदे बटाट्याची आमटी कशी करायची ते दाखवणार आहे.
नमस्कार, मी विनया. Vinaya's Recipes तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
ह्याच्यासाठी बघा मी इथे चार कांदे आणि तीन बटाटे असं घेणार आहे. तुम्हाला पण करायचे असेल तर तुम्ही अशा प्रकारे घेऊ शकता. फक्त कांदा बटाट्यापेक्षा जरा जास्त घ्यायचा आणि आमच्या ही पद्धत जरा वेगळी आहे, तर तुम्ही व्यवस्थित ही बघा मी कशा प्रकारे मी तुम्हाला कट करून दाखवते आता. हे बघा, मी एक बटाटा तुम्हाला चॉपिंग बोर्डवर कट करून दाखवते. अशा प्रकारे चिरून घ्यायचा आहे. बघा, एकदम बारीक नाही करायचा आणि एकदम जाड पण नाही ठेवायचं आहे. बघा, अशा प्रकारे कट करून घ्यायचे. मी दाखवते त्याप्रमाणे. बटाटे लगेच मी पाण्यात घालून ठेवलेत. आता कांदा पण आपण जसा आपण बटाटा केलाय तसाच आपण कांदा पण चिरून घेऊया. कांदा थोडा जाड चिरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे कांदा चिरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे इथे मी चार कांदे आणि तीन बटाटे अशा प्रकारे चिरून घेतलेत. आता आपण भाजी करायला घेऊ. इथे मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी थोडं गरम झाल्यावरच आपण कांदे आणि बटाटे ह्याच्यात शिजवून घेणार आहोत. हे बघा, बटाटे आधी घालायचे, त्याच्यानंतर आपण त्याच्यात कांदे घालायचे. आणि त्याच्यावर जरा आपण दोन चमचे तेल घालून घ्यायचे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचे, म्हणजे जरा आपले कांदे बटाटे लवकर शिजायला मदत होते. आणि अर्धवट झाकून फक्त दहा मिनिटात आपले कांदे बटाटे शिजतात. आपला बटाटा चांगला शिजलेला आहे. आज म्हणजे आपले बटाटे आणि कांदे शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण ह्याच्यासाठी लागणारा मसाला करून घेऊया. इथे बघा, मी दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात मी कांदा एक उभा चिरून घेतलेला आहे, तो आपण ह्याच्यात घालून घेऊया. तो चांगला परतवून घेऊया. कांदा एकदम आपल्याला काळा असा करायचा नाहीये, असा थोडासा कलर बदलेपर्यंतच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आणि इथे बघा, मी धने, जिरे, लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि मसाला वेलची असं घेतलेला आहे, खडे मसाला, तर तो आपण ह्याच्यात घालून घेऊया.
आणि एकदम गॅस बारीक करून आपण हे एक दोन ते तीन मिनटं सतत परतवत राहायचं आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर मी एक सात ते आठ बेडगी मिरची आपण घेतलेली आहे, ती पण आपण ह्याच्यात घालून घेऊया. ते पण आपण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं. त्याच्यानंतर मी इथे खोबरं एक वाटीभर खोबरं घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यात घालून घेऊया. ते पण आपण गॅस एकदम बारीक करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे खोबरं. एक पाच मिनटं एकदम गॅस बारीक करून आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. आणि खोबरं एकदम काळं करायचं नाही आहे, एक ब्राऊन होईपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आपला मसाला आता भाजत आलेला आहे. आता आपण मसाला मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे मसाला आपण या कांदे बटाट्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यात आपण आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि दोन कोकम घ्यायचे आहेत. असे दोन कोकम होते, त्याचे मी असे चार तुकडे करून घेतले आहेत आणि व्यवस्थित आपण याला ढवळून घ्यायचं आहे आणि एक चांगली उकळी मोठ्या गॅसवर काढायची आहे. बघा चांगली उकळी यायला आली आहे आपल्या आमटीला. चांगली उकळी अशी मस्त मोठ्या गॅसवर आपली चांगली मस्त उकळी काढून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. त्याच्यानंतर मी ते अर्धा चमचा गरम मसाल्याची पावडर घालणार आहे. गरम मसाल्याची पावडर नेहमी आपल्या आम आमटीला वगैरे उकळी आल्यावरच घालायची, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. आता गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवर एक दहा ते पंधरा मिनटं आपण ही आमटी व्यवस्थित उकळवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मध्ये आपण चाळत राहायचं, नाही तर आपली आमटी तळाला लागू शकते. हे बघा आपली आमटी तयार झालेली आहे. बघा कशी छान दिसते आणि कलर पण किती छान आलेला आहे.
कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.